नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांना सहकार खात्याने मोठा धक्का दिला आहे. एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजूर केलेले पोटनियम रद्द करण्याची नामुष्की सदावर्तेंवर ओढावली आहे. तसंच सदावर्ते दाम्पत्याचा संचालक रद्द करण्याचा निर्णयही सहकार खात्याने घेतला आहे. त्यामुळे सदावर्ते दाम्पत्य यापुढे तज्ज्ञ संचालक म्हणून बँकेवर राहू शकणार नाहीत. एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी या प्रकरणी सहकार आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळमध्ये एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सर्व सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. अहवालावर नथुराम गोडसेचा फोटोही प्रिंट करण्यात आला होता, असा आरोप संदीप शिंदे यांनी केला होता. दरम्यान वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यापूर्वी सर्व सभासदांना चौदा दिवस आधी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं आवश्यक होतं. पण अशी कोणतीही सूचना संचालक मंडळाकडून मिळाली नाही. तसंच आपल्या मर्जीतील सभासद बोलवून हवं त्या विषयांना मंजुरी दिल्याची तक्रार संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे केली होती. बँकेचे तज्ज्ञ संचालक म्हणून सदावर्ते पती-पत्नींची निवड बेकायदेशीररित्या करण्याचा ठराव आणला. तो ठरावही सहकार खात्याने रद्द केल्यामुळे यापुढे सदावर्ते पती-पत्नींना स्वीकृत संचालक म्हणून राहता येणार नाही. एसटी बाहेरच्या लोकांना बँकेचे सदस्यत्व देण्याचा ठरावही नामंजूर केला गेला, अशी माहिती संदीप शिंदे यांनी दिली आहे. दरम्यान बँकेत बेकायदेशीररित्या कर्मचारी भरती सुरू आहे. या भरतीलाही सहकार खात्याने स्थगिती दिली आहे. पण असं असतानाही भरती सुरू आहे, असा आरोपही संदीप शिंदे यांनी केला आहे. या प्रकरणाचीही तक्रार करण्यात आल्याचं संदीप शिंदे यावेळी म्हणाले आहेत.